Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण कानातल्यांच्या ट्रेंडमध्ये काय नवीन आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. हलक्या डिझाईन्सपासून ते आकर्षक हेवी डिझाईन्सपर्यंत अनेक पर्याय सध्या उपलब्ध आहेत, जे कोणत्याही पोशाखाला शोभून दिसतात. चला, या सुंदर डिझाईन्स पाहूया. सध्याच्या फॅशनमध्ये दागिन्यांचा वापर कमी प्रमाणात केला जातो, पण कानातले मात्र प्रत्येकाला आवडतात. रोजच्या वापरासाठी हलक्या वजनाचे नाजूक डिझाईन्स खूप लोकप्रिय झाले आहेत. 2-3 ग्रॅममध्ये मिळणाऱ्या सोन्याच्या कानातल्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न पाहायला मिळतात, जसे की फ्लोरल डिझाईन्स, साध्या रिंग्स आणि टॉप्स. एथनिक पोशाखांसाठी जर काहीतरी खास आणि लक्षवेधी हवं असेल, तर झुमके किंवा मोठ्या आकाराचे हेवी कानातले हा एक उत्तम पर्याय ठरतो. सिल्कच्या साड्या किंवा पार्टीवेअर ड्रेसवर असे कानातले तुमच्या संपूर्ण लुकला परिपूर्ण करतात. याशिवाय वेस्टर्न आउटफिटसाठी साधे आणि स्टायलिश डिझाईन्स खूपच डिमांडमध्ये आहेत. यामध्ये मोत्याचे किंवा कॅज्युअल स्टोनवर्क असलेले कानातले खूप छान दिसतात. तर मैत्रिणींनो, कानातल्यांचे हे विविध डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, तुमच्या फॅशनप्रेमी मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नवीन ट्रेंडसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही खास घेऊन येतोय, तोपर्यंत स्टायलिश राहा.